मेट्रो प्रकल्पांची कार्यक्षमता वाढवणार वाढवली जाणाऱ्या एमएमआरडीएचे महानगर आयुक्तांची युके सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या क्रॉसरेल सोबत आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मुंबई मेट्रो प्रकल्पांच्या कार्यप्रणाली, देखभाल, सुरक्षा तसंच डिजिटल परिवर्तन यावर चर्चा झाली आहे. बदलापूर कर्जत रेल्वे मार्गावर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गाच्या विस्तार प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. पीएम गतिशक्ती अंतर्गत नेटवर्क प्लॅनिंग गटाच्या बैठकीमध्येही मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती देत त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. मुंबईच्या अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचं बांधकाम वेगानं सुरू झालंय. हा पूल मे महिन्याच्या पूर्ण क्षमतेनं खुला केला जाणार आहे. त्यानुसार पूल विभागाकडून बांधकामाच्या कामाला वेग आलाय. गोखले पूल आणि बर्फीवाला पूल यांची जोडणी अपेक्षित असलेल्या ठिकाणी अंतर निर्माण झाल्यानं गोंधळ निर्माण झाला होता. सीबीएसईची पुस्तकं वीस टक्क्यांनी स्वस्त झाली आहेत. नववी ते बारावी पर्यंतची सर्व पाठ्यपुस्तकं सध्याच्या किमतीपेक्षा वीस टक्के कमी किमतीमध्ये उपलब्ध होणार आहेत. तसंच ही पुस्तकं घरपोच मिळवण्यासाठी ऑनलाईन सेवा देणाऱ्या कंपन्यांसोबत करार देखील करण्यात आला आहे. कडक उन्हामुळे गेल्या काही दिवसांपासून मुंबईकरांना मायग्रेनचा त्रास होतोय, तर अनेकांच्या आरोग्याच्या समस्या देखील वाढलेल्या आहेत. सुरुवातीच्या सामान्य वाटणारी ही डोकेदुखी कालांतरानं गंभीर होतीये, तर वेळीच उपचार न घेतल्यास त्याचे दूरगामी परिणाम होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. बेळगावातील केईलेई रुग्णालयाजवळ कॉन्क्रीट मिक्सर कारवर कोसळल्यानं अपघात झालाय. या अपघातात कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, तर दोन जण गंभीर जखमी झाले. भिवंडीतील मराठे पाड्यात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर शिवकालीन युद्ध कौशल्य आणि मर्दानी खेळ, तलवारबाजी, लाठीकाठी, दांडपट्टा अशा खेळांचाही थरार पाहायला मिळाला. सोलापुरात कोयत्याचा धाक दाखवून नागरिकांना लुटणाऱ्या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. हे आरोपी शहरातील तीन वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना लुटत होते. या आरोपींकडून पासष्ट हजारांच्या रकमेसह कोयताही जप्त करण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेनं लाड कमिटी अंतर्गत चौदा जणांची नियुक्ती केली आहे. कर्मचाऱ्यांच्या वारसदारांकडून आलेल्या अर्जांमधून लाड कमिटी वारसा हक्क अंतर्गत चौदा जणांना नियुक्तीचे आदेश दिलेले होते. महापालिका आयुक्तांच्या या निर्णयाचा विविध कामगार संघटनेनं स्वागत केलं आहे. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप आलंय. शिवरायांच्या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं शिवप्रेमींची गर्दी होती. त्यामुळे प्रतिष्ठानच्या वतीनं शिवप्रेमींच्या जेवणाची सोयही करण्यात आली. सोलापूर जिल्हा परिषदेची अर्थसंकल्पीय सभा एकोणीस किंवा वीस मार्चला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी विभागीय आढावा घेत आहेत. तसंच अर्थसंकल्पात कोणकोणत्या नवीन बाबींचा समावेश करावा, कोणत्या जुन्या योजना बंद कराव्यात याबाबत विभाग प्रमुखांची मतं जाणून घेत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात प्राणप्रतिष्ठापने निमित्तानं विविध विधी सुरू करण्यात आलेत. यावेळीच आई आंबेचा गोंधळ घालत विविध पूजा सुरू करण्यात आल्या. या आई आंबेच्या गोंधळानं संपूर्ण मंदिर परिसर दणाणून निघाला. पुण्यात धुलिवंदनाच्या दिवशी सहा हजाराहून अधिक बेशिस्त नागरिकांनी वाहतुकीचे नियम मोडलेत. त्यामुळे बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये सहा हजार जणांवर गुन्हा दाखल झालाय, तर पन्नास लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा दंडही वसूल करण्यात आला. मुंबईत होळी आणि धुलिवंदनाला वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. या मोहिमेची तीव्रता यापुढेही कायम ठेवण्यात येणार असल्याचं वाहतूक पोलिसांनी सांगितलंय. घरकुल बांधणाऱ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देणार असल्याची माहिती महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिली. वाळू धोरण मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार असून घरकुल बांधत असलेल्या लाखो लोकांना याचा फायदा होणार असल्याचंही बावनकुळे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या जयंत पाटलांनी रोहित पवारां पाटलांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. रोहित पाटलांनी सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करावं असं जयंत पाटील म्हणाले. रोहित पाटलांनी जिल्ह्यात लक्ष घालून तरुणांची नवी फौज तयार करावी असं म्हणत त्यांनी आर आर पाटलांच्या आठवणींनाही उजाळा दिला. सांगलीचे भाजप आमदार सुधीर गाडगीळ यांनी एसटी परिवहन खात्याच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. राज्यात एसटी विभागात उत्पन्न मिळवून देणारा सांगली आगार चौथ्या क्रमांकावर आहे. सांगली एसटी आगाराला दोनशे बसेसची आवश्यकता असताना केवळ पाच नव्या बसेस देण्यात आल्या. आणखी नव्या बसेस द्याव्यात अशी मागणी आमदार गाडगीळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक किती होते याची ठोस माहिती कुणीही देऊ शकत नाही असं स्पष्टीकरण शिवेंद्र राजेंनी दिलंय. तसंच याबाबतचा वाद वाढवाय वाढायला अबू आझमी कारणीभूत असल्याचं वक्तव्यही त्यांनी केलं. एआय ऊस उत्पादनात चमत्कार करू शकतो यासाठी पुढाकार घेण्यात यावा अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी व्यक्त केली आहे. सर्व संस्थांनी एकत्र बसून राज्यभर एक कार्यक्रम हाती घ्यावा. पुढील तीन ते चार वर्षात राज्यात ऊस पिकात क्रांतिकारी बदल होईल आणि देशाच्या राज्याची देशाची राज्याची अर्थव्यवस्था बदलण्यास मदत होईल अशी अपेक्षा पवारांनी व्यक्त केली आहे. माजी आमदार राम सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबावर निशाणा साधलाय. माळशिरस मतदारसंघात एकशे दहा वर्ष राहून जनतेची सेवा करणार असं उत्तर माजी आमदार राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना दिलंय. आपण जास्त दिवस राहणार नाही, कधीही मॅनेज होऊ शकतो असा अपप्रचार विरोधक करत आहेत, मात्र यात तथ्य नसल्याचं सातपुते यांनी सांगितलं. बॉम्बे नर्सिंग ऍक्टचा कालावधी तीन वर्षांवरून पाच वर्षांचा करा अशी मागणी काँग्रेसचे आमदार अमित देशमुखांनी केलेली आहे. या मागणीला सरकारनं तत्वतः मान्यता दर्शवली आहे. लवकरच याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. हा बदल नर्सिंग व्यवसायातील लोकांसाठी उपयुक्त ठरणार असल्याची माहिती अमित देशमुखांनी दिली.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या असा ठराव आष्टी मतदारसंघातील ग्रामसभेत घेण्यात आलाय. आष्टी मतदारसंघात सात वर्षांनंतर ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रामसभेला आमदार सुरेश धस यांच्यासह सरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोक्याचं घर पाडण्यासाठी अतिघाई झाली असं विधान आमदार सुरेश धसांनी केलंय. तसंच याबाबत जिल्हाधिकारी आणि वन विभागाला विचारणा करणार असल्याचंही धस म्हणाले. मार्च नंतर पाण्याची गरज वाढू शकते, त्यामुळे मुंबईकरांनो पाणी जपून वापरा असं आवाहन करण्यात आलंय. गेल्या वर्षी याचवेळी अडतीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता, तर दोन हजार तेवीस मध्ये त्रेचाळीस टक्के पाणीसाठा होता. त्यामुळे झपाट्यानं कमी होणारं पाणी पाहता मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याची गरज आहे. जे जे रुग्णालयात आता दर तासाला दोन हजार आठशे चाचण्या होणार आहेत. त्यासाठी स्वयंचलित बायो बायोकेमिस्ट्री ऑनलाईन अनालायझर यंत्र दाखल झालंय. यातून विविध प्रकारच्या रक्त तपासण्या सहज करता येणार आहेत. दोन हजार आठशे चाचण्यांमध्ये दोन हजार रासायनिक आणि आठशे इलेक्ट्रो इलेक्ट्रोलाइट चाचण्यांचा समावेश आहे. बोरिवलीतील मुंबई महानगरपालिकेच्या हरिलाल भगवती रुग्णालयाच्या पुनर्विकासाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे चारशे नव्वद खाटांचं रुग्णालय लवकरच नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. हे रुग्णालय तीस वर्षांसाठी खासगी संस्थेला दिलंय. त्यासाठी पंचेचाळीस कोटी खर्च येणार आहे. अकोल्याचं जिल्हा स्त्री रुग्णालय सोयी सुविधांबाबत राज्यात अव्वल आलंय. सार्वजनिक आरोग्य विभागानं आरोग्य निर्देशांक मूल्यांकन सुरू केलेले आहेत आणि यामध्ये दर महिन्याला होणाऱ्या मूल्यांकनात अकोल्याचं जिल्हा स्त्री रुग्णालय गेल्या नऊ महिन्यांपासून पहिल्या क्रमांकावर आहे. औरंगजेबाच्या कबर परिसरातील बंदोबस्त वाढवलाय. औरंगजेबाच्या कबरीजवळ पोलिसांसह राखीव पोलिसांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. औरंगजेबाच्या कबरीबाबत सातत्यानं होत असलेल्या विधानानंतर बंदोबस्त तैनात केला आहे. कबरीला हात न लावणं योग्य राहील असं विधान आमदार रोहित पवारांनी केलंय. कबर हटवली तर लोक गडबड करतील, त्यामुळे एक प्रतीक म्हणून कबरीला हात लावू नये असं रोहित पवार म्हणाले. औरंगजेबची कबर काढली पाहिजे असं विधान मंत्री संजय शिरसाटांनी केलंय. आमच्या राजाला छळणाऱ्याची कबर नको असं शिरसाट म्हणाले. शिवाजी महाराज सांगण्यासाठी औरंगजेब पाहिजे असं सांगणाऱ्या अंबादास दानवेंनी कबरीवर जाऊन नमाज पडावी अशी टीकाही शिरसाटांनी केली आहे. नाशिकच्या खाटीक समाजानं हलाल मटण विकण्याचा निर्धार केलाय. तसंच धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचा खाटीक समाजानं निषेध केला. त्याचबरोबर खाटीक समाजाला कुणाच्याही प्रमाणपत्राची गरज नसल्याची भूमिका बैठकीत घेण्यात आली आहे. रायगडच्या पेणमधील शाळांना मध्यान्ह भोजन बनवण्यासाठी ज्या वस्तू पुरवण्यात आल्यात त्यातील काही साहित्य अन्नधान्य मुदतबाह्य झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी संबंधित पुरवठा ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. बिहारमधील बुद्धगया येथील बुद्धविहार बौद्ध धर्मगुरूंच्या ताब्यात द्या अशी मागणी मुंबईमध्ये करण्यात आली. मुंबईमध्ये आरपीआय आठवले गटानं मूकमोर्चा काढला. आरपीआय कार्यालयापासून आझाद मैदानापर्यंत ही रॅली काढण्यात आली. सध्या विहारावर असलेल्या विश्वस्त मंडळ यांची हकालपट्टी करावी अशी मागणी आंदोलकांनी केली.
जालना शहरातील कुंडलिका आणि सीना नदीतील अतिक्रमणाविरोधात नागरिकांनी कुंडलिका नदीतच उपोषण केलंय. या प्रकरणी महापालिका कारवाई करत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. दरम्यान महापालिका सहाय्यक आयुक्तांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन येत्या पंधरा दिवसात अतिक्रमण हटवण्याचं आश्वासन दिलंय. हिंगोली जिल्ह्यातील अवैध वाळूचा उपसा आणि वाहतूक बंद करण्याच्या मागणीसाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. सेनगाव तहसील कार्यालयावर शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. अवैध वाळू उपसा बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. साताऱ्यात बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत वृद्ध व्यक्तीला मराठीत न बोलता हिंदीतच संवाद साधण्यास बँक कर्मचाऱ्यांना भाग पाडलं.
सेवा दिली पाहिजे. केंद्र सरकारचा नियम आहे भाषा सूत्र, याप्रमाणे स्थानिक भाषा प्रथम, मराठी प्रथम, त्यानंतर पर्यायी भाषा म्हणजे इंग्रजी किंवा हिंदी.
याबाबत राहुल शेडगे यानं एका यांनी एका व्हिडिओद्वारे हा मुद्दा उपस्थित केलाय. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे वागणं योग्य आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
मराठीत सेवा मिळणं हा आपला अधिकार आहे. या सर्व गोरगरीब जनता या आपल्या खेडेपाड्यातील माहिती.
गोंदिया जिल्ह्यातील सावंगी गावात एका तरुणाची गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. अनैतिक संबंधांमधून ही हत्या झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी पंचवीस वर्षीय आरोपीला ताब्यात घेतलंय. विरारमध्ये झालेल्या महिलेच्या हत्येचा उलगडा झालाय. पिरकुंडा दुर्गाजवळ मुंडके आणि धड सुटकेसमध्ये टाकून फेकून दिल्यानं खळबळ उडालेली होती. या हत्येचा अखेर उलगडा झाला असून दुसऱ्या पतीनं भा भांडणात गळा आवळून महिलेची हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पतीला अटक झाली आहे. डोंबिवलीसह कोकणातील अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक करण्यात आली. शेअर बाजारात वीस टक्के परताव्याचा आमिष दाखवून एकोणीस लाखांचा गंडा घालण्यात आलाय. चिपळूणमधील व्यावसायिक श्रेयस सुर्वे आणि त्याच्या साथीदारांना हा गंडा घातल्याची माहिती आहे. भाईंदरमध्ये पोलिसावरच चाकू हल्ला करण्यात आलाय. दोन गटातील भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसावर हल्ला झाला. या हल्ल्यात पोलीस जखमी झाले असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दोन आरोपींना अटक झाली आहे.